नमस्कार, Aastha's Marathi Recipeमध्ये माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पुरी लाडू म्हणजे दामट्याचे लाडू. बघा, हे जास्तीत जास्त दिवस टिकण्यासाठी काही टिप्स दिलेले आहे, तर नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा. यासाठी इथे मी अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. हे तुम्ही विकतचंही घेऊ शकता किंवा घरगुती देखील घेऊ शकता. तर यामध्ये चवीनुसार म्हणजे अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. सुरुवातीला खूप जास्त पाणी यामध्ये टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करतच पाणी टाकून घट्टसर अशी कणिक भिजवली. येथे आपली कणिक छान अशी भिजली गेली आहे, पाहू शकता. या पद्धतीने आपल्याला कणिक हवी आहे. आता यातलं थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे. तुम्ही येथे लाटून देखील करू शकता पोळपाटावर. मी इथे हातावरच थोडंसं प्रेस करत करत आपण याची पुरी तयार करून घेणार आहे. जाड किंवा पातळ ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे करू शकता. पण या पद्धतीने थोडीशी जाडसर ठेवली, थोडा तळायला थोडासा वेळ लागतो. पुऱ्या इथे जास्त कडक होत नाही. आपण ह्या पद्धतीने सर्व पुऱ्या तयार करून घेतल्या. आता गॅसवर कढई ठेवून तेल मीडियम हीटमध्ये गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पुऱ्या टाकून मीडियम गॅसवर आपल्याला ह्या पुऱ्या गोल्डन रंग येईपर्यंत छान अशा दोन्ही बाजूनी तळून घ्यायच्या आहेत. गॅस येथे आपल्याला जोरात करायचा नाही आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या ह्या आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. आता याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या ह्या तळ तळून घेणार आहोत. तर आता इथे पुऱ्या काढल्यानंतर ह्या थोड्याशा आपल्याला तोडून घ्यायच्या आहे, म्हणजे हाताने कुस्करून घ्यायच्या आहे. इथे तुम्ही थोडीशी पुऱ्या थंड होऊन दिल्या तरी चालतील. बघा, इथे ह्या कुस्करून घेतल्या म्हणजे थोडेसे थंड करून घ्यायचे आपल्याला. आणि आता ह्यानंतर आपण मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. तर पुऱ्यांचे जे तुकडे केलेले आपण ते मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचे. तर थोडंसं गरम गरम असलं की एक इथे महत्त्वाची टीप, गरम गरम तुम्ही दळलं मिक्सरला तर इथे तुम्हाला गाळायची देखील गरज पडत नाही. तुम्ही जे खूप जास्त थंड झालं तर हे थोडंसं मध्ये मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर राहू शकतं, मग त्यावेळेस तुम्हाला इथे चाळणी चाळून घ्यायची गरज आहे. आता इथे आपण याच पद्धतीने सर्व गाळून घेणार आहोत. आता साखरेचा पाक करण्यासाठी इथे मी दोन वाट्या साखर म्हणजे अर्धा किलो चणा डाळीच्या पिठासाठी चारशे किंवा साडेचारशे ग्राम तुम्ही साखर घेऊ शकता. थोडं गोड हवं असेल तर पाचशे म्हणजे अर्धा किलो साखर, जेवढं पीठ घेतलं तेवढी साखर घ्यायची. आता इथे आपण दोन वाट्या साखरेसाठी इथे एक वाटी आणि वरती थोडंसं पाणी टाकलं म्हणजे सव्वा वाटी आपण इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता या पाणी टाकल्यानंतर आपल्याला एक पाच सहा मिनटं आपल्याला छान उकळून द्यायचं आहे आणि याचा आपल्याला एक तारी असा पाक तयार करायचा आहे. तर आपला इथे एक तारी पाक हा छान तयार झालेला आहे. येथे पाक जर तुमचा थोडासा कच्चा राहिला तर तुमचे लाडू हे जास्त दिवस टिकणार नाही. हे लाडू दहा ते पंधरा दिवस छान असे टिकतात. तर इथे आपल्याला पूर्ण एक तारी आणि थोडासा वरती असला तरी चालेल पाक.
पण कमी नको आहे. बघा आपला पाक तयार झालेला आहे. आता मिश्रणामध्ये आपण वेलची पावडर, बेदाणे, चारोळी आणि मगजबी टाकून घेतलेला आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आता यामध्ये आपल्याला पाक थोडा थोडा करत टाकून घ्यायचा आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रणामध्ये. सुरुवातीला आपण थोडाच टाकणार, नंतर थोडं बाकीचं राहिलेलं टाकून घेणार. पूर्ण मिक्स झाल्यानंतर हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे लाडू वळू शकता. बघा तुम्हाला इथे मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं तर थोडासा पाक एक्स्ट्राचा टाकून तुम्ही परत मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग त्याचे लाडू वळायचे आहे. खूप जास्त इथे लाडू ओलसर आपल्याला ठेवायचे नाही आहे. तर या पद्धतीने आपण थोडे प्रेस करत करत लाडू तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने जर लाडू तयार केले तर नक्की दहा ते पंधरा दिवस लाडू टिकतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.